नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर काल परवा मला एका व्हिडिओमध्ये ताईंची कमेंट आली होती की स्वामी चरित्र पारायण जर आपण करत असलो किंवा पारायणाला आपण जर बसणार आणि आपल्याला त्यावेळी नेमकी पाळी आली किंवा आपले पिरियड्स झाले तर काय करायचं त्यावेळी. तर माझाही हाच प्रॉब्लेम झाला आणि माझं तेव्हा मला एकदम लक्षात आलं की स्वामींनी ह्या ताईंच्या प्रश्नासाठीच किंवा बऱ्याच ताईंच्या मनामध्ये असे प्रश्न येत असतील तर त्यासाठीच माझ्या पण ह्या पारायणामध्ये अशी अडचण स्वामींनी आणून त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. झालं असं की मला पण मी पण आता पारायणाला बसणार होते. अकरा दिवसाचं पारायण जे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण सुरू झालेलं होतं अकरा दिवसाचं, त्या पारायणाला मला ह्या शुक्रवारपासून बसायचं होतं. पण नेमकी गुरुवारी मला अडचण आली. तर म्हटलं आता काय करायचं, पारायण तर मला करायचंच होतं, प्रत्येक वर्षी माझ्याकडनं हे पारायण होतं, तर ह्या वर्षीही मला हे पारायण चुकवायचं नव्हतं. काही पण करून मला अकरा दिवसाचं का होईना पारायण करायचं होतं. आधी एकवीस दिवसाचं झालं म्हणजे करत होते मी, पण आता अकरा दिवसाचंच मी करते. तर अकरा दिवसाचं तर का होईना, एकवीस दिवसाचं नाही झालं तर अकरा दिवसाचं तर का होईना मला हे पारायण करायचंच होतं. तर म्हटलं आता हे चार पाच दिवस माझे असेच जाणार. चार पाच दिवस म्हण म्हणायला गेले तर मला अशी प्रॉब्लेम आहे की माझे आठ दिवस त्यामध्ये जातात. तर म्हटलं आठ दिवस हे माझे असेच जाणार, मग आता काय करायचं, कसं करायचं. मी विचार केला किती पण दिवस लागू दे आणि पारायणासाठी प्रकट दिना अगोदर माझ्याकडे किती पण दिवस राहू देत, मला पारायण करायचं आहे. त्या चार दिवसात पाच दिवसात माझ्याकडून जास्तीत जास्त म्हणजे अकरा पारायण होईल एवढं मी प्रयत्न करणार. एका दिवसात दोन करेन, एका दिवसात तीन करेन किंवा एका दिवसात एक पण होईल. कसे होतील हे मला माहिती नाही. जे काय करून घेणार आहेत ते स्वामी करून घेणार आहेत. एका दिवसात एक करून घेतील, दोन करून घेतील, ते मला माहिती नाही, पण मला पारायणाला बसायचं आहे. ज्या दिवशी माझी ती प्रॉब्लेम संपली त्या दिवशी संध्याकाळी मी पारायणाला बसले. तुम्हाला पटणार नाही त्यामुळे मी घड्याळामध्ये पण टाईम दाखवलेला आहे की किती वाजलेले होते. संध्याकाळी खूप म्हणजे मला संध्याकाळी पारायणाला बसायचं होतं, तरी स्वयंपाकाची गडबड असते, स्वयंपाक आमच्याकडे लवकर असतो, तर स्वयंपाक आवरला आधी आणि मग पारायणाला बसले. लवकर आवरावं म्हणून सांगितलं तरी ते काय लवकर आवरत नव्हतं, तरी मला सगळं आवरून बसायला सात वाजले. त्यामुळे मी संध्याकाळी स्वामींना स्वामींची जागा काही हलवली नाही. स्वामींना सकाळी जे काही त्यांचं पूजा झाली होती तिथेच स्वामींची मूर्ती तिथेच ठेवली आणि आहे तसंच मी अखंड दिवा लावला. फक्त अखंड दिवा मी तेवढा संध्याकाळी लावला. सकाळी जी स्वामींना फुले घातली होती ते उन्हामुळे लगेच सुकून जातात, तर ती स्वामींची फुले मी काढली आणि स्वामींना फुले वाहिली आणि लगेच पारायणाला बसले.
तर सात वाजता मी सात सव्वा सातच्या दरम्यान पारायणाला बसले. मला पारायण आवरायला आठ वाजले. आठ वाजून दहा मिनिटांनी माझं पारायण वाचन पूर्ण झालं. तर मला वाटतं की स्वामींची हीच इच्छा होती की बऱ्याच स्वामी भक्तांना हा प्रश्न असतो की अशा अडचणीच्या वेळी काय करायचं, पारायण तर करायचं आहे, मग ही अडचण आली तर काय करायचं किंवा ही अडचण आहे तर काय करायचं. ह्यामध्ये एक चांगला मार्ग स्वामींनी आपल्याला दिलेला आहे. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत पारायणाचं कसं आहे, आपण जर जर वाचन करत असलो आणि आपल्याला अशी काही अडचण आली तर ते चार दिवस पाच दिवस आपण स्किप करायचे, म्हणजे ते पाच दिवस आपण वाचन थांबवायचं आणि परत मग आपली अडचण ही संपली की मग आपण वाचनाला बसायचं. तर हे एक चांगली स्वामींनी आपल्याला संधी दिलेली आहे. गुरुचरित्र पारायणाचं असं नसतं, जर काही अडचण आली तर ते वाचन आपल्याला थांबवायचं नसतं, वाचन सुरूच ठेवायचं असतं. दुसऱ्या कुणाकडून तर आपल्याला ते वाचन सुरू ठेवायचं असतं आणि पारायण पूर्ण करून घ्यायचं असतं. पण स्वामी चरित्र सारामृत पारायणाला असे काहीच नियम नाही, त्यामुळे निश्चिंतपणे आपण हे पारायण करू शकतो. जर आपल्याला ही अडचण आलीच तर आपण ते दिवस थांबून मग आपण पारायण करायचे. मला एवढी इच्छा होती हे पारायण करायची, मी एक दिवस अगोदर सगळी तयारी पण करून ठेवली होती. संध्याकाळी सगळी मी तयारी करून ठेवली होती की सकाळी लवकर उठून मला पारायणाला बसायचं होतं म्हणून. तर मला अशी प्रॉब्लेम आली तर माझा मूडच गेला. तरी म्हटलं नाही, आपण हार मानायची नाही, आपण पारायण करायचं म्हटलं होतं ना, आपण पारायण करणार होतो तर करायचंच, किती पण दिवस का लागू दे ना पारायण करायचं. तर संध्याकाळी मी बसले, अखंड दिवा तेवढा लावला, पूजा म्हटलं सं परत मला समोर जिथे तुम्ही दिवा बघताय तिथे मला स्वामींची पूजा मांडायची होती. म्हणजे फक्त मी स्वामींचीच मूर्ती खाली ठेवते, कलश वगैरे मी काही मांडत नाही, फक्त स्वामींची मूर्ती तेवढी ठेवते आणि अखंड दिवा तेवढा मी घरामध्ये जेवढ्या दिवसाचं पारायण आहे तेवढ्या दिवस घरामध्ये अखंड दिवा मी तेवत ठेवते. लगेच पटकन मग मी संकल्प घेतला अकरा पारायणाचा. ते किती पण दिवसात माझ्याकडनं होतील हे काही मी स्वामींना सांगितलं नाही. स्वामी हे किती दिवसात करून घ्याय-, घ्यायचे आहे ते तुमचं तुम्ही बघा, पण मला प्रकट दिनाच्या आत तर मला हे एवढं, अ, अकरा माझे व्हावेत अशी माझी इच्छा आहे. पण अकरा पारायणाचा मी संकल्प संध्याकाळी घेतला आणि मी पारायणाला बसले. तर अशी काही अडचण आली ना तर ते दिवस सोडून द्यायचे आणि परत आपण पारायणाला बसायचे. असं विचार करत बसायचं नाही की मी पारायणाला बसणार, मग मला ही अडचण आली तर मी काय करणार, मग कसं होणार, कुणी करणार, त्याचे दोष आपल्याला लागतील काय, स्वामी आपल्यावर, अ, रागवतील का, असं काहीच नसतं. आपले जे आता आपले जे नैसर्गिक क्रिया आहे ती तर होतच राहणार. मग त्यामुळे आपण आपली म्हणजे जी काही सेवा आहे, जी काही पारायण आहेत, आपली जी इच्छा आहे स्वामींप्रती सेवा करायची ती थांबवायची नाही. ते दिवस आले ना ते दिवस तेवढे थांबवायचं आणि परत आपण स्वामी सेवेला लागायचं. ते चार पाच दिवस तुम्ही नामस्मरणात राहा. नामस्मरणासाठी कुठलेच नियम नाही, कुठल्याही परिस्थितीत आपण नामस्मरण करू शकतो. ते पाच सहा दिवस दिवस फक्त तुम्ही नामस्मरण करा स्वामींचं आणि मग तुम्ही पारायणाला बसा.
तर अशी काही अडचण आली तर हे तुम्ही एक लक्षात ठेवा की पुढचा विचार करायचा नाही, मी पारायणाला बसलो ना असं काही झालं तर काय करायचं, अजिबात विचार करू नका, बिनधास्तपणे पारायणाला बसा. आणि माझं असं म्हणणं आहे की आता जे कुणी म्हणजे ज्या कुणी महिलांना अशी अडचण आली असेल, त्यांना ह्या स्वामी प्रकट दिनानिमित्त पारायणाला बसता आलं नाही, तर त्यांनी आजपासून पारायणाला बसा. अजून पण वेळ गेलेली नाही, आजपासून पारायणाला बसा. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण हे पारायण करूया. स्वामींचं प्रकट दिन आता सोमवारी आहे, तर प्रकट दिनापर्यंत, प्रकट दिनानंतर पण आपलं पारायण आपण सुरू ठेवूया. तो सप्ताह प्रकट दिनानंतरचा पण सप्ताह आपण पारायणात धरून आपण स्वामींचं पारायण करूया. तर त्यात काहीच असं चुकीचं नाही की काहीतरी दोष लागतील किंवा स्वामी आपल्यावर रागावतील, असं काहीच नसतं. आपल्याला ती संधी करायला मिळते प्रकट दिनानिमित्त, प्रकट दिनाच्या महिन्यात आपल्याला ही संधी करायला मिळते पारायणाची, तर ती संधी आपण का सोडायची? आधी करू दे किंवा प्रकट दिनानंतर करू दे, आपण प्रकट दिनानिमित्त केली ना सेवा, बास झालं तेवढंच. मग ज्या कुणाला प्रकट दिनानिमित्त अकरा दिवसाचं पारायण करण्यास मिळालं नाही किंवा त्यांना काही अडचण आली असेल तर त्यांनी आजपासून पारायणाला बसू शकता. मग तुम्ही सात दिवसाचा संकल्प घ्या किंवा अकरा दिवसाचा संकल्प घ्या, तुम्हाला जसं आहे घ्यायचा आहे संकल्प, तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा मनात धरून तुम्ही त्या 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 दिवसाचा संकल्प घेऊन स्वामींचं पारायण पूर्ण करा. ज्यांच्या मनात खरंच तळमळ होती की आपल्याला प्रकट दिनानिमित्त पारायण करायचं आहे, तर त्यांच्यासाठी हा स्वामींचा एक संदेशच समजा की मला पण अशी अडचण आली आणि मला समोरून एक ताईंची कमेंट आली, तर मला वाटलं की त्या कमेंटद्वारे आपण व्हिडिओ करूया आणि सगळ्याच ताईंना ही माहिती पोहोचूया त्यांच्यापर्यंत की स्वामींचा हा संदेश आहे की मलाही अशीच अडचण आली तर मी ह्या पद्धतीने पारायण केलं आणि ह्या पद्धतीने मी पारायणाला बसले. पारायणासाठी कुठलीच वेळ टाईम असं काही नसतं, फक्त दुपारी बाराच्या नंतर आपण कुठली सेवा स्वामींची करायची नसते, तर आपण पारायणाला हे नक्कीच बसू शकतो. त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळी मी शूट केलेला आहे. दुसऱ्या दिवशी जी पारायणाची मी मांडणी केलेली आहे, म्हणजे फक्त जिथे तुम्हाला सांगितलं होतं तिथे मी स्वामींची फक्त मूर्ती खाली ठेवलेली आहे, तर ती मांडणी करून मी दुसऱ्या दिवशी मग सकाळी पारायणाला बसले, म्हणजे वाचनाला मी सकाळी बसले. तर कुठल्याही गोष्टीची कारणे न देता पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आजपासून पारायणाला सुरुवात करू शकता आणि प्रकट दिनानिमित्त जे तुम्ही ठरवलं होतं पारायण करायचं तर ते पारायण तुम्ही पूर्ण करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.